फक्त पाच रुपयात एका प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करून बनवा सुंदर दिवाळीसाठी आकाश कंदील आणि तेही फक्त पाच मिनिटांमध्ये. अगदी लहान मुलंही बनवतील एवढा सोपा हा आकाश कंदील आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतो. तुम्हाला सर्वजण विचारतील की हे तुम्ही कसा घरी बनवला. आणि त्यासाठी बघा आपल्याला एक जुनी प्लास्टिकची बॉटल हवी आहे जी की आपल्या घरी असतेच. अगदी छोटी मोठी कोल्ड्रिंकची तुमच्यानुसार तुम्ही वापरू शकता आणि त्याला आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे. प्लास्टिक बॉटल अगदी आतमधला थोडासाच आपल्याला भाग हवा आहे, त्यामुळे तुम्ही जसा तुम्हाला आकाश कंदील छोटा मोठा हवा आहे ना तर त्यानुसार बॉटल निवडू शकता. तर अशा प्रकारे बघा बॉटलचा वरचा भाग कट करायचा आणि त्यासोबतच खालचा भागही आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला याला व्यवस्थित वापरता येईल. अगदी कात्रीच्या मदतीने, चाकूच्या मदतीने खूप छान आपण याला व्यवस्थित कट करू शकतो. वेगळं असं काही याला बनवण्यासाठी टूल लागत नाही, अगदी घरामध्येच काही गोष्टी आहेत. आणि पाच रुपये मी यासाठी म्हणलं खर्च. प्लास्टिक बॉटल तर बघा जुनी आपल्या घरी असतेच, फक्त एक आपल्याला कलरफुल पेपर दोन लागणार आहे, जे की दोन दोन रुपयाला चार रुपयामध्येच आपण हे काम करू शकतो. आणि एक रुपयाचा फेविकॉल असं म्हणून मी पाच रुपये धरलेले आहेत आणि अगदी फक्त पाच रुपयातच तुम्ही याला बनवू शकता. तर इथे बघा आता प्लास्टिकचा बॉटलचा भाग आतमधला मी कट करून घेतला. त्यानंतर आपल्याला एक कलर पेपर हवा आहे. अगदी तुमच्याकडे कलर पेपर नसेल तर तुम्ही पेपरऐवजी तुमच्याकडे असणारा कलरफुल कपडा वापरू शकता किंवा इतर काही कलरफुल जसं शॉपिंग बॅगचा पेपर असेल तो वापरू शकता. पण कलर पेपर मुलांच्या आर्ट अँड क्राफ्टमध्ये असतातच, त्यामुळे तुम्ही तो घेऊ शकता किंवा अगदी पांढरा जरी कागद लावला ना तरी चालतो, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा इथे आपल्याला जो बॉटलचा आकार आपण कट केला आहे ना, म्हणजे लांबीला त्या आकाराचा आपल्याला पेपर कट करून घ्यायचा आहे आणि प्लास्टिक बॉटलवरती कोणत्याही ग्लूच्या मदतीने हा पेपर जो आहे तो अगदी सहज चिटकतो. तर फेविकॉल इथे मी घेतलेला आहे, त्याला अशा प्रकारे आपण लावणार आहोत. अगदी फक्त जी आपण बॉटल घेतलेली आहे ना त्याला कव्हर करायचं आहे आपल्याला एखाद्या पेपरने किंवा कपड्याने. तर अशा प्रकारे ते पूर्णपणे कव्हर करून घ्यायचं. काही सेकंदातच हे खूप छान वाळतं आणि लगेचच आपण याची पुढची प्रोसेस करू शकतो. आता त्यानंतर ना आपल्याला अजून एक कलर पेपर लागणार आहे, म्हणजे जसं मी म्हणलं दोन कलर पेपर लागणार आहे. दोन रुपयाचा एक आपण अगोदर वापरला, आता हा दोन रुपयाचा फक्त. आणि त्यानंतर ना आपल्याला जो पेपर आपण घेतलेला आहे ना त्याला कट करायचा आहे. आता कट करण्यासाठी बघा इथे आपल्याला काय करायचं, अगोदर मार्किंग करायची. मार्किंग करण्याची जास्त काही गरज नाही, ढोबळमानाने आपण इथे याला कट करू शकतो, पण जरा व्यवस्थित दिसावं, व्यवस्थित कट व्हावं यासाठी आपण थोडीशी मार्किंग करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला ना इथे काय करायचं आहे बघा, खालच्या साईडने पेपरच्या अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरच्या साईडला देखील, म्हणजे एक बोट जरी तुम्ही जागा सोडून लाईन घेतली ना तरी चालतं. अशा प्रकारे खाली आणि वर मी पूर्ण ह्याच एक मोजमापावरती धरून याला लाईनिंग करून घेतलेली आहे. आता ही लाईन कशासाठी, तर यामध्ये आपल्याला काम करायचं आहे म्हणून आपण मार्किंग केलेली आहे. आता त्यानंतर ना इथे आपल्याला काय करायचं आहे, एकतर तुम्ही याला म्हणजे तुमच्या पेन्सिलने लाईन करून घेऊ शकता किंवा एखादा चाकू, कटर त्याने सरळ कट करायला घेतलं तरी चालतं. आणि जर तुम्हाला इथे लाईन करून घ्यायच्या असतील तर बघा कशा करायच्या, जसं आपण साईडने केलेल्या आहेत ना, एक एक बोट म्हणू शकता, तशाच आपल्याला ज्या लाईन आपण साईडने आखलेल्या आहेत दोन, तर त्याच्यामध्ये अशा लाईन लावून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला मी दाखवते कशा मी लाईन मारून घेत आहे. आणि जी लाईन आपण ठेवलेली आहे ना ती बाउंड्री समजून त्याच्या आतमध्येच आपल्याला हे इथे करायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पेपरवरती तुम्ही लाईन घेऊ शकता किंवा तुम्हाला जर एक्सपिरियन्स आहे, व्यवस्थित सरळ रेषेत तुम्हाला कट करता येत असेल तर सरळ कट जरी केलं ना तरी चालतं. जसं आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे, फक्त स्केल पुढे पुढे घ्यायची, म्हणजे विदाऊट स्केल हे थोडंसं इकडे तिकडे जाऊ शकतं, त्यामुळे स्केल वापरून अशा प्रकारे लाईन न मारता डायरेक्ट कटरच्या मदतीने तुम्ही याला कट करू शकता. कटर नसेल तर लाईन करून घ्या आणि कात्रीने याला कट करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा अशा प्रकारे सरळ रेषेमध्ये मी याला कट करून घेत आहे आणि अगदी एक लाईन जरी आपण इथे कटरने फिरवली ना तर लगेच हे व्यवस्थित कट होतं. आणि जसं म्हणलं कात्रीने पण याला तुम्ही सरळ कट करू शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि अजून एक इथे आता मी साधा पेपर हा वापरलेला आहे, कलर पेपर. तुम्हाला जर इथे गिल्टर शीट वापरायची असेल तर चमकीची थोडी असते दिसायला, अजून ती छान दिसते, तर ती देखील तुम्ही वापरू शकता. काहीतरी पाच किंवा दहा रुपयाला ती मिळते. आणि त्यासाठी बघा हेच प्रोसेस पूर्ण तुम्हाला फॉलो करायची आहे. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण पेपरवरती या लाईन कट करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता खूप छान सरळ या लाईन कट झालेल्या आहेत, एक समान. असं नाही की एकच समान यावी, थोडीफार इकडे तिकडे होऊ शकतं, ते दिसून येत नाही जास्त, पण शक्यतो थोडंसं आपण याला समानच करण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर ना आता जी प्लास्टिकची बॉटल आपण तयार केलेली आहे कागद लावून, त्याच्या वा एका साईडने मी असे समोरासमोर दोन छिद्र पाडून घेत आहे, जेणेकरून आपल्याला हँगिंगमध्ये मदत होईल. आता यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, ग्लू घ्यायचा आहे, फेविकॉल किंवा तुमच्याकडे डबल टेप असेल तर तो देखील वापरू शकता, पण कागदावरती कागद खूप सहज चिटकतो, त्यामुळे मी इथे ग्लूचा वापर करत आहे, फेविकॉलचा. तर अशा प्रकारे आपल्याला इथे वरच्या बाजूने फेविकॉल लावून पेपर घ्यायचा आहे जो आपण कट केलेला आहे आणि तो या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला लावायचा आहे. आणि खूप छान जी आपण लाईन सोडली होती ना वरच्या बाजूने, तर त्यामुळे हे व्यवस्थित या ठिकाणी चिटकतं आणि आपल्या खालच्या लाईनमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण की वरचा एक बोट सोडून आपण पूर्ण कटिंग केलेली आहे ती यासाठीच, कारण की इथे याला असं व्यवस्थित चिटकवता येईल. आता जी एक्स्ट्रा आहे ना पेपर तो आपण कट करूयात. आता तुमची बॉटल किती छोटी मोठी आहे त्यानुसार हा पेपर एक्स्ट्रा राहतो की नाही यावरती आहे, त्यामुळे मी सुरुवातीला कट केलं नाही, असंच लावून घ्यायचं म्हणजे बरोबर हे व्यवस्थित लावता येतं आणि शेवटी कट केलं की कमी पडत नाही. आता त्यानंतर काय करायचं बघा आपल्याला, आता अशा प्रकारे आपल्याला हे थोडंसं दाबून खालच्या बाजूला चिटकवायचं आहे बॉटलच्या, जेणेकरून यामध्ये खूप सुंदर असा आकार तयार होतो. जास्त यामध्ये काहीच करायची गरज पडत नाही. आणि खालच्या बाजूनेही तुम्ही ग्लू लावू शकता, डबल टेप, त्याच्या मदतीने अशा प्रकारे इथे तुम्ही हा पेपर व्यवस्थित लावून घ्या. आणि याला मी आता ग्लूच्या मदतीने चिटकून घेतलेला आहे.
आणि बघू शकता किती सुंदर हा आकार झालेला आहे. अशा आकाराचे आकाशकंदील बाजारात खूप महाग मिळतात. आता यापुढे न बघा असंच प्लेन ठेवायचं आहे, ठेवू शकता, किंवा तुमच्याकडे काही अशा लेस आहेत, रंगीत कपडा आहे, रंगीत पेपर आहे, तर तुमच्यानुसार तुम्हाला याला कसं सजवायचं आहे ते आहे. कारण की दिवाळी म्हणलं की आपण रंगीबिरंग काही ना कलरफुल घरामध्ये ॲड करतो गोष्टी, सजावटीचं सामान कलरफुल असलं की अजून छान दिसतं. तर त्यामुळे मी इथे माझ्याकडे ही जुनी लेस आहे तर मी ही ते लावत आहे. तुमच्याकडे जर एखादा दुसरा कलर पेपर असेल ना तर त्याला अशाच एका पट्टीमध्ये कट करायचं आणि ती पट्टी या ठिकाणी लावायची, म्हणजे ते वेगळा कलरही होतो, थोडं उठून दिसतं आणि छान इथे आपण याला डेकोरेशन करू शकतो स्वस्तात मस्त. आता खालच्या बाजूने माझ्याकडे ब्लाऊजमध्ये उरलेली एक लेस आहे तर ती देखील मी इथे लावत आहे. तुम्ही पेपरलाच कट करून खाली त्याच्या लाईन अशा करू शकता आणि ते खूप सुंदर दिसतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तसा आकाशकंदील बनवला होता, म्हणून थोडा मी आता वेगळा म्हणून असा आकाशकंदील तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता. तर जे जे आपल्या घरी सामान आहे ना डेकोरेशनचं ते थोडंफार आपण इथे असं वापरलं ना आपल्यानुसार तरी चालतं. आणि त्यानंतर आता याला अडकवण्यासाठी आपण दोरी जे सुरुवातीला छिद्र पाडले होते ना त्यामध्ये टाकून घेऊयात. अगदी तुमच्यानुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये अजून काही डिझाईन करू शकता किंवा यामध्ये तुम्हाला अजून काही डेकोरेशन करायचं असेल तर करू शकता. आणि त्यासोबतच बघा तुम्हाला जर वेगळा असा कलर हवा असेल तर तो देखील तुम्ही इथे निवडू शकता. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि बघा आपण पाच रुपयामध्ये बनवला का नाही हा सुंदर आकाश कंदील, तर यामध्ये बल्ब आपल्याला अशा प्रकारे सोडायचा आहे. आपण इथे येल्लो कलर आतमध्ये कलरफुल वापरला होता त्यामुळे अजूनच हा सुंदर आकाश कंदील दिसतो. आणि तुम्हाला हा आकाश कंदील कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.